नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर आज आमच्या इथे होते रंगपंचमी म्हणजेच धुळवड. तुम्ही आता म्हणाल ही आत्ता कसली रंगपंचमी सांगायला लागले, तर इथे कोल्हापूर भागात ना होळीच्या पाचव्या दिवशी रंगपंचमी खेळले जाते, त्या दिवशीच रंगाने खेळतात सगळे. तर आज त्याचीच आमची तयारी चालू होती. तर हर्षूला हा ड्रेस आता खूपच टुकावत होता, तर रंगपंचमीला असे कपडे घालतो की टाकून देण्यात येतील असे, कारण की त्याचा रंग प्रॉपरली जात पण नाही आणि ते धुवून असं खराब दिसल्यासारखेच दिसतात. मग मी हर्षूला हा ड्रेस घातला होता, आंघोळ काही घातली नव्हती. आणि हे पूर्ण त्याला खोबरेल तेल लावत आहे, डोक्याला लावलेलं आहे आणि पूर्ण बॉडीला पण लावणार आहे, कारण की खोबरेल तेल लावल्याने काय होतं ना, आपला रंग पूर्ण बॉडीवर असं त्याचा कलर चढत नाही, वॉश केल्यानंतर इझिली निघून जातं आहे ते. तर हर्षूची किरकिर चालू होती, कारण की त्याचा दादा त्याला दोनदा घ्यायला आला होता, मी पाठवून दिले नव्हते. मम्मा सारखं बूर बूर म्हणजे खाली घेऊन चल, त्यासाठी त्याला रडू येत होतं. आणि त्याला मी सांगितले आता खाली जायचं आहे, लगेच त्याच्या पप्पांना बाय करत होता, नमस्कार करून <laughs> मला चला म्हणत होता. तर मग मी मीच त्याला म्हटले की मम्मम करून जायचं. काय होतं ना, एकदा खाली गेलं की यायला वरती एक वाजतोयच आणि सगळं आंघोळ वगैरे करायला मग दीड दोन वाजतातच. त्यामुळे मग दरवेळीस रंगपंचमीला चहा नाश्ता सगळं आवरूनच मी खाली जाते. त्यात ह्या वर्षी तर हर्षू होता, मग मला वेळच होणार. तर ह्याला आम्ही किचनमध्ये घेऊन आलो की ह्याचं दुसरं काहीही नसतंय, डायरेक्ट मंदिराजवळ जातोय, देवाचे ते काय त्याला पहिला धुतोय, ते वाटीत निवदाला पाणी ठेवलेलं असतंय, त्याने त्या मूर्त्या धुवून काढतोय, मग त्याला गंध हातावर उघळून टिक्का लावतोय देवाला. आता ते बघा हातावर तो गंध उघळणार आहे, बहुतेक टिक्का करणार आहे वाटते देवाला. ते बघा टिक्का लावत आहे. <laughs> आणि मी त्याला दिला होता नाश्ता करायला, तर तो तिकडे देवालाच त्याला सवयच आहे थोडी, त्याला काहीतरी आम्ही खायला दिलं ना की समोरच्यांना चारतोय, आणि आम्ही नाही घेतलं ना की देवाच्या मूर्तीकडे जाऊन ते बघा आता चारायला लागलाय, देवाला खावा म्हणतोय. <laughs> एवढी बुद्धी या बाळांना देव कुठून देतोय काय माहीत. तर पाहू शकता आमची गल्ली अशी पूर्ण मस्त भरलेली आहे रंगपंचमीने. तर मी तर सगळं आवरूनच जाणार आहे खाली, व बाहेरून गॅलरीतून थोडा व्हिडिओ केला मी. तर मी आज पण केले होते मेथीचे पराठे. आता मेथीचा सीझन आहे ना, आणि हर्षूला पण आवडतोय, ते आवडीने खातोय, म्हणून मी एक दिवस आडन का होईना तेच बनवते. हेल्थी पण असतंय आणि ते प मैद्याचे प्रोडक्ट खाल्ल्यापेक्षा हे बरं हो पराठे ते केलेले. तेवढ्यात ते खालचं गाणं लावलेलं, त्याला म्युझिक लावलेलं खाली स्पीकर कोणीतरी, ते त्याला ऐकू आले, कसा डान्स करत आहे बघा. थोडं पण गाण्याचा आवाज आला की त्याचं अंग असं झुमतंय चांगलं.
तर आता मी पण खाली जाते, झालंय सगळं आवरलेलं आहे. आमच्या गल्लीत मात्र कोणता पण सण असला की खूप मज्जा येते, सगळे मिळून मिसळून असतात. मग ते लेडीज असो, जेंट्स असो, मुलं वगैरे सगळे एकत्र येऊन सण साजरे करतात. आणि हर्षूला इथे छानपैकी त्याच्या दादाने आणि दीदीने रंगाने माखलेला आहे आणि त्याची ही पहिली होळी आहे, त्यामुळे त्याला रंग का टाकतायत काही कळेना झाले आणि त्याला इतकं रडू येत होतं.
अरे रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.
अरे रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.
तेरे उड़ते बाल, आजा रंग तू दोनों गाल. अरे सारा रा रा कबीरा सारा रा रा.
इतना मजा क्यों आ रहा है, तूने हवा में भांग मिलाया.
रंग भर के चुनर तूने और को सर पे, मौज में झूमे सारे भांग रगड़ के.
इतना मजा क्यों आ रहा है, तूने हवा में भांग मिलाया.
देखे देखे झुमके लगा दे चार ठुमके, छोरे नाचे जमके रे. दिल के सारे मंत्र रटके, तेरी खोज में दर दर भटके, छोड़ राधा पटक मटके सारा रा.
मंडळी, चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ रंगपंचमीचा आवडला असेल तर लाईक आणि कमेंट देखील करा आणि असेच मी रोज डेली ब्लॉग माझे तुमच्यासोबत शेअर करत राहीन.